अंबाझरी परिसर बचाव कृती समितीच्या वतीनं आजची ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मीडियाचे प्रतिनिधी आणि या कृती समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत. या पत्रपरिषदेत बचाव कृती समितीच्या वतीनं आज पत्रपरिषदेला संबोधित माननीय किशोर गजभिये सर करणार आहेत आणि या विचारमंचवर माननीय तक्षशिला ताई वाघधरे, उज्ज्वला गणवीर, ज्योती आवळे, राजेश गजघाटे, प्रमोद मून, प्रशिक आनंद आणि अजून आमच्या कृती समितीचे काही सदस्य उपस्थित आहेत. मी माननीय किशोर गजभिये सरांना विनंती करण्यापूर्वी आज या समितीच्या वतीनं बऱ्याच कालावधीनंतर पत्रपरिषद होत आहे. त्याला काही कारण नाही. याचा अर्थ असा नाही की कृती समितीचं कार्य थांबलं होतं. कृती समितीचं कार्य सुरूच आहे आणि यासंबंधी किशोर गजभिये सर सर्वांना आज संबोधित करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
आजच्या या महत्त्वाच्या पत्रकार परिषदेमध्ये मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येनं पत्रकार बंधू या ठिकाणी आले त्याबद्दल आपले आभार मानतो. सुरुवातीलाच ही पत्रकार परिषद बऱ्याच कालावधीनंतर होत आहे. डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक भवन बचाव परिसर बचाव कृती समिती या कृती समितीच्या वतीने 270 दिवस आंदोलन करण्यात आले. उन्हात आंदोलन करण्यात आले, पावसात आंदोलन करण्यात आले आणि प्रत्येक वेळी अंबाझरीच्या आंदोलनामध्ये कमीत कमी 150 ते 200 लोक हजर होते दररोज. पण नंतर मग पावसाळाही सुरू झाला आणि निवडणुकीचे वारे पण वाहू लागले आणि मग लोकसभेच्या निवडणुकीची जेव्हा हालचाल सुरू झाली तेव्हा आमच्या कृती समितीने असा जाणीवपूर्वक निर्णय घेतला की आपण या काळामध्ये हे आंदोलन स्थगित करू, रद्द करणार नाही, बंद करणार नाही. काही लोकांचा गैरसमज आहे की रद्द करण्यात आलं, त्यांनी तसा अपप्रचारही सुरू केलेला आहे, तर ते स्थगित करण्यात यावं. पण त्याप्रमाणे आंदोलन स्थगित केलं. आता त्या गोष्टीला जवळपास जवळजवळ एक वर्षाचा काळ झालेला आहे. आता लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि आता पुन्हा हे आंदोलन पुढे रेटण्यासाठी आणि अधिक तीव्र करण्याची आता आवश्यकता आहे. त्याला कारणही तसे आहेत, ते आता आम्ही आमच्या या प्रसिद्धीपत्रकात नमूद केलेले आहेत. 14 मुद्द्यावरती मी आपल्याला माहिती दिलेली आहे प्रसिद्धीपत्रकामध्ये. त्याचा एक एक मुद्द्याचा मी परामर्श घेतो, खूप जास्त सांगणार नाही, प्रसिद्धीपत्रक कागदावरच आहे. तर सुरुवातीचे दोन आपण जर स्टेटमेंट पाहिले तर आमच्या प्रेसला द्यायचे आहेत ना, दिले का? घ्या ना, आहेत आहेत आणखी आहेत. आमच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने मेसर्स गरुडा अम्युजमेंट पार्क या कंपनीच्या कामांना, स्थापत्य कामांना, म्हणजे त्यांनी जे सिव्हिल वर्क तिथे सुरू केलं होतं उत्खनन आणि बुलडोजर लावून, म्हणजे पहिलं बुलडोजर लावून पाडलं आंबेडकर स्मारक आणि नंतर बुलडोजर लावून पुन्हा त्यांनी एक्सकॅव्हेशन सुरू केलं. तर ते उत्खनन सुरू करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 19 जून 2023च्या आदेशान्वये स्थगिती दिली. गरुडा अम्युजमेंट पार्कच्या कामांना स्थगिती दिली. हा पहिला महत्वाचा माइलस्टोन आहे, टप्पा आहे, खूप महत्वाचा, स्थगिती मिळाली. त्याच्यानंतर 25 जूनला माननीय उपमुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी नागपूरला बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी विपिन इटनकर होते, पोलीस आयुक्त अमितेश कुमार होते आणि त्यांच्या समोर आणि सर्व आंदोलनकर्ते आणि मीटिंगचे सर्व जे जमा झालेले सर्व प्रतिनिधी यांच्यासमोर दोन घोषणा माननीय उपमुख्यमंत्र्यांनी केल्या. पहिली, सदरचे काम खाजगी यंत्रणेकडून करून घेण्यात येणार नाही, म्हणजे गरुडा अम्युजमेंट पार्क कडून करून घेण्यात येणार नाही. दुसरा, आता हा प्रकल्प पूर्णपणे शासन स्तरावरूनच राबवण्यात येईल. या दोन घोषणा केल्यानंतर मग आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे मागणी केली की ह्या घोषणा तोंडी केल्या होत्या, आम्हाला लेखी पत्र द्या. तर जिल्हाधिकाऱ्यांनी माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांना विचारून हे पत्र आम्हाला दिलं. त्या पत्राच्या काही कॉप्या मी आणलेल्या आहेत, जर आवश्यकच असेल तर मी आपल्यासमोर देतो. या 7-8 कॉप्या पुरणार नाहीत सगळ्या लोकांना, पण जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाच्या प्रती मी आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी 3 गोष्टी म्हटलेल्या आहेत, त्याही मी वाचून दाखवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचं पत्र आहे दिनांक 19/10/2023, 19 ऑक्टोबर 2023, म्हणजे अलीकडचंच आहे, 6 महिन्यापूर्वी. त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन राज्य सरकार स्वखर्चाने तयार करेल. एवढं क्लिअर आहे एकदम. दुसरा मुद्दा आहे, अंबाझरी परिसरातील खाजगी कंपनीद्वारे राबविण्यात येणारा पर्यटन प्रकल्प रद्द करण्यासंदर्भात महाधिवक्ता यांचे अभिप्राय घेऊन नियमानुसार कारवाई करण्यात येईल. ॲडव्होकेट जनरलच्या सल्ल्याने सध्याचा कॉन्ट्रॅक्ट जो दिला गरुडाला तो रद्द करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. मी ते समजू शकतो, कारण मी महाराष्ट्र सरकारमध्ये काम केलेलं आहे. ज्या निर्णयाचे परिणाम किंवा त्याचा इफेक्ट हा शासनावरती त्याच्या कामावर होतो. उदाहरणार्थ हायकोर्टाने स्थगिती दिली किंवा हायकोर्टाने काही वेगळाच आदेश पारित केला तर महाराष्ट्र सरकार अडचणीमध्ये येते. अशा वेळी ते ॲडव्होकेट जनरलचा सल्ला घेऊन तो निर्णय घेतात, पण त्याला देखील एक वर्ष झालं ते आता मी सांगणार आहे. तिसरं, अंबाझरी उद्यान नागरिकांसाठी सुरू करण्यासंदर्भात कारवाई करण्यात येईल. असे तीन स्पष्ट मुद्दे लिहून जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला हे पत्र 19 ऑक्टोबर 2023ला दिलेलं आहे. त्याच्या कॉप्या मी आणले, ज्यांना आवश्यक असतील त्यांनी घ्याव्या. आता मी जे प्रसिद्धी पत्रक आपल्या समोर ठेवलेलं आहे त्या प्रसिद्धी पत्रकातला सातवा मुद्दा, कारण 6 पर्यंतचे मुद्दे जे आहेत ते मी आपल्यासमोर आता नमूद केले शॉर्टमध्ये. सातवा मुद्दा, अलीकडे समाज माध्यमावर एक व्हिडिओ टाकण्यात आला असून त्यामध्ये कृती समितीचे मुख्य संयोजक व सदस्यावर गंभीर आरोप करून आंबेडकरी समाजाची दिशाभूल करण्यात आली आहे. सदरचे आरोप हे बिनबुडाचे, आधारहीन व खोटे असून केवळ बदनामी करण्याच्या हेतूने करण्यात आलेले आहेत असं आम्ही या ठिकाणी जाहीररित्या सांगतो. कोणी जर याच्यावरती वादविवाद करायला तयार असेल तर आम्ही त्यासाठी देखील तयार आहोत. आमच्याकडे प्रत्येक गोष्टीची माहिती आहे. ते जे आरोप करणारे लोक आहेत ज्यांनी व्हिडिओ टाकला ते काय म्हणतात की तुमच्याकडे 20 एकर जमिनीचे कोणते पुरावे आहेत हे दाखवा, ज्याच्या आधारावर तुम्ही आंदोलन चालवलं. मला सांगा, आता मी पुराव्याचा नंतर बोलतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक जे 50 वर्षापासून त्या ठिकाणी उभं होतं, ज्या ठिकाणी अनेक कार्यक्रम घेण्यात आले महाराष्ट्र शासनाचे आणि खाजगी आणि आंबेडकरी समाजाचे, ते स्मारक कुणालाही माहिती न होऊ देता सरसकट बुलडोजर लावून त्यांनी उद्ध्वस्त केले. असं असताना जर कोणी आंदोलन करत असतील तर त्याला पुरावे मागता. आंबेडकर स्मारक तोडल्यानंतर कोणी आंदोलन करत असेल तर त्याला पुरावा पाहिजे, आणि जर पुरावा आमच्याकडे नसेल तर तुम्ही तोडणार, मग उद्या तुम्ही उत्तर नागपूरच्या वस्त्या तोडून टाकणार. आज बेजनबागमध्ये जेवढे घर आहे, ज्या ठिकाणी माझे घर आहे, त्याची लीज मंजूर झालेली नाही. त्या गृहनिर्माण संस्थेने काही अशा गोष्टी केल्या ज्याच्यामुळे त्यांची लीज मंजूर होऊ शकली नाही. आज बिना लीजचे लोक त्या ठिकाणी राहत आहेत. जर समजा एक जरी घर पाडलं महानगरपालिकेनं तरी आंदोलन होणार की नाही? कुठले पुरावे पाहिजे तुम्हाला आणि कशाला पाहिजे? आणि पुरावे मागणारे तुम्ही कोण? पुरावे आहेत आमच्याकडे, पण आम्ही तुम्हाला का द्यायचे? कोणीतरी एक सोम्या गोम्या उभा राहील आणि तो म्हणेल आम्हाला पुरावे द्या, कशाला द्यायचे आम्ही? पण हा जो सोम्या गोम्या आहे हा काही असा एवढा साधारण आणि सिंपल माणूस नाही आहे. त्याला कोणीतरी चिथावणी दिलेली आहे, त्याला कोणीतरी फूस लावलेली आहे, त्याला कोणीतरी पैसे दिलेले आहेत हे करण्यासाठी की तुम्ही की तुम्ही अशा प्रकारचा आरोप यांच्यावर करा आणि यांना पुरावे मागा, आणि जर हे पुरावे देऊ शकले नाही तर तो मग शासनाला हे सांगेल कॉन्ट्रॅक्टर, ज्याचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, ज्याला स्थगिती आलेली आहे, तो कॉन्ट्रॅक्टर सरकारला सांगेल की साहेब यांच्याकडे काही पुरावे नाही, तुम्ही माझा जो कॉन्ट्रॅक्ट मला मिळाला त्याच्याप्रमाणे काम सुरू करा. हे अजिबात आम्ही होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. महाराष्ट्र शासनाशी जेवढं भांडण करावं लागेल, जेवढा संघर्ष करावा लागेल तेवढा आम्ही करू. आणि म्हणून मी पुढे खुलासा केलेला आहे. वास्तविकता महाराष्ट्र शासनाकडील 3 विभागामध्ये या जमिनीबाबतचे 55 ते 60 वर्षापासूनचे कागदपत्र, आता लक्षात घ्या, कागदपत्र, अभिलेख म्हणजे रेकॉर्ड, नकाशे आणि अन्य नोंदी उपलब्ध आहे. आता ज्याला कोणाला कायद्याचं ज्ञान आहे त्याला हे कळेल की नकाशा is a document, plan is a document, कागद is a document आणि video is also a document. हा कायदा आहे. या कायद्यानुसार आमचं हे म्हणणं आहे की जे नकाशे आहेत हे सर्व नकाशे डॉक्युमेंट आहेत, हाच पुरावा आहे. 3 डिपार्टमेंटचे नाव दिले, तुमच्या समोर कागद ठेवलेला आहे. आपण कृपा करून मुद्दा क्रमांक 8 अ आणि ब आणि क वाचा. 8 अ नगररचना विभाग, नागपूर शहराचा जुना सिटी मॅप जो 2000च्या पूर्वी होता त्या सिटी मॅपचे जे रेकॉर्ड आहेत, सहसंचालक नगररचना आणि उपसंचालक नगररचना यांच्या कार्यालयामध्ये, त्या रेकॉर्डमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा एरिया 20 एकर दाखवलेला आहे. पण कोण काढेल? आम्हाला का देतील ते? नगररचनावाले आम्हाला का देतील हे कागद? हे कागद उपमुख्यमंत्र्यांना देतील, हे कागद जिल्हाधिकाऱ्यांना देतील, आयुक्तांना देतील, आम्हाला का देतील? मग त्यांनी मागू नये का त्यांच्याकडून? आम्ही सांगितलं ना, माझ्या घरी चोरी झाली, पोलीस मला विचारतात पुरावा काय? अरे आमच्या घरी चोरी झाली ना, आम्हाला पुरावा मागता? असं होते का कधी? चोरी झाल्यानंतर चोराला शोधण्याचं काम, त्याचा चोरलेला ऐवज शोधण्याचं काम हे पोलीस करतात. ज्याच्या घरी चोरी झाली तो नाही करत. आमच्या घरी चोरी झाली आणि आम्हाला पुरावे मागतात. हे सरळ सरळ अन्यायकारक आहे आणि चुकीचं आहे आणि खेदजनक आहे. दुसरी गोष्ट, महानगरपालिका. महानगरपालिका यांचे वास्तुशिल्पकार आहे, त्यांचं नाव आहे मणव. या वास्तुशिल्पकारांनी अंबाझरी उद्यान आणि डॉक्टर आंबेडकर स्मारक याच्यासह बाजार हाट असा 44 एकराचा नकाशा केलेला आहे. तो नकाशा नागपूर महानगरपालिकेच्या रेकॉर्ड रूममध्ये आहे. माझ्याकडे त्याची कॉपी आहे, पण माझ्याकडे झेरॉक्स कॉपी आहे. महानगरपालिकेकडे हा ओरिजिनल नकाशा आहे आणि तो मंजूर आहे. महानगरपालिका हे शासन आहे, NIT हे शासन आहे. तर महानगरपालिकेने जर तो नकाशा आपल्याकडे जपून ठेवलेला आहे तर तो नकाशा हाच आमचा पुरावा आहे. आम्हाला काय पुरावे मागता?
मला असं आठवते की मागच्या एका बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री असं बोलून गेले सहज असं चालत असताना की सध्या तरी पुरावे नाही आहेत, पण पुरावे मिळाल्यावर योग्य ती कारवाई करू. अरे पुरावे तुमच्याकडेच आहेत ना, तुम्ही शासन आहात, उपमुख्यमंत्री शासन आहेत, त्यांनी टाउन प्लॅनिंगला आदेश द्यावे, त्यांनी महानगरपालिकेला आदेश द्यावे, त्यांनी कलेक्टरला आदेश द्यावे, सगळे पुरावे येतील तुमच्याकडे. तिसरा मुद्दा आहे माझा, जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर यांच्या अभिलेख कक्षामध्ये महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेल्या 44 एकरासह 100 एकर जमिनीचा शासन निर्णय अंदाजे 55 वर्षापूर्वीचा आहे. मी का असं म्हणतो, मी स्वतः कलेक्टर राहिलेला आहे. कलेक्टरकडे आलेले शासन निर्णय हे महत्वाचे रेकॉर्ड असतात, कधीही जाळायचे नसतात, कधी विकायचे नसतात. रेकॉर्डचे 3 वर्ग कॅटेगरी केलेली आहे, ॲक्च्युली 4 वर्ग. अ कायमचे ठेवण्याचे, ब 30 वर्ष ठेवण्याचे, क 10 वर्ष ठेवण्याचे आणि ड 1-2 दिवसात जाळून टाकण्याचे, रद्दी, असे हे 4 अभिलेखाचे वर्ग असतात. त्याच्याप्रमाणे अ वर्गाचा हा रेकॉर्ड आहे. कलेक्टरच्या अभिलेख कक्षामध्ये 1955चे GR बघा महसूल खात्याचे, 100 एकराची जमीन वाटप केलेली आहे, 100. आणि आम्ही फक्त 44चा विचार करत आहोत, कारण 46 एकर जमीन जी आहे, 56 एकर जमीन जी आहे ती फॉरेस्ट खात्याला दिलेली आहे. अजूनही तुम्ही पाहू शकता युनिव्हर्सिटी बिल्डिंग आणि अंबाझरीचं डॉक्टर आंबेडकर गार्डन आणि डॉक्टर आंबेडकर भवन याच्यामध्ये फॉरेस्टची जमीन आहे. त्याचा GR आहे कलेक्टरकडे, घ्या ना कलेक्टरकडनं. कलेक्टरला आदेश द्यायला काय होतं, आम्हाला रेकॉर्ड मागतात. त्याच्यामुळे रेकॉर्ड कृपा करून कोणी मागू नये. आमचं म्हणणं पूर्ण, आमच्याकडे पूर्ण माहिती आहे. आणि मग जेव्हा समजा अशी वेळ आलीच तर आम्ही त्यांना सांगू हा रेकॉर्ड आहे, मान्य करा. ते म्हणतील हा नाही आहे, तर मी म्हणेल तुमचाच आहे, तुमच्या शासकीय कार्यालयातला हा रेकॉर्ड आहे, हाच रेकॉर्ड आहे. 20 एकर जमीन बाबासाहेबांच्या नावाने मंजूर झालेली आहे आणि ती महानगरपालिकेच्या ठरावावरून मंजूर झालेली आहे. त्याचा इतिहास मी मागे अनेक वेळा सांगितलेला आहे. तर महानगरपालिकेकडेच तो रेकॉर्ड आहे, NIT कडे, याच्याकडे, टाउन प्लॅनिंगकडे आहे आणि कलेक्टरकडे, तिन्ही अधिकारी शासनाचे आहेत. तर उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडनं रेकॉर्ड मागून घ्यावा, जर समजा कोणी असा आरोप करत असेल तर. दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा आहे की 24 ऑगस्ट 2022 रोजी शासनाने अधिसूचना काढली आणि अंबाझरी गार्डन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असलेलं 20 एकर जागा ही दोन्ही मिळून अंबाझरी गार्डन जे आहे त्याचं नाव आहे क्रांतीवीर लहुजी साळवे उद्यान. अनेक लोक हे नाव लिहित नाही, अंबाझरी गार्डन म्हणतात, पण त्याचं नाव आहे क्रांतीवीर लहुजी साळवे उद्यान. आता तुमच्या लक्षात आलं असेल की त्याचं महत्व काय आहे, बरोबर आहे ना? ते या ठिकाणी मी जास्त बोलत नाही, परंतु एक स्मारक आंबेडकरांचं आणि एक स्मारक लहुजी साळवे यांच्या नावाचं, तर कोणत्या समाजाचे घटक या ठिकाणी इन्व्हॉल्व आहे हे तुम्ही समजू शकता. बस इतकंच पुरेसं आहे. तर हे जे टुरिझम झोन यांनी डिक्लेअर केलं, हे टुरिझम झोन डिक्लेअर करण्यासाठी ते एक कायदेशीर प्रक्रिया आहे.
जर एखादा प्लॉट हा जर जंगल असेल तर त्याला निर्वनीकरण करावं लागते, मग त्याचं वनीकरण हे नाव काढून ती महसुली जागा होते. महसुली जागा जरी झाली तरी उद्योग काढायचा आहे तर त्याला आय झोनमध्ये टाकावं लागतंय. जर त्याला रेसिडेन्शियल करायचं आहे तर त्याला आर झोनमध्ये किंवा येलो झोनमध्ये टाकावं लागतं. आणि जर समजा त्याला नो डेव्हलपमेंट झोन द्यायचा असेल तर त्याला हरित झोनमध्ये टाकून नो डेव्हलपमेंट NDZ करतात. अशा प्रकारची प्रक्रिया आहे आणि ती कलम 37 MRTP act प्रमाणे केली जाते. अशी कोणती प्रक्रिया केली यांनी? अगोदर या ठिकाणी उद्यान होतं, नंतर स्मारक होतं. स्मारक सुद्धा उद्यानाचाच भाग आहे, पण स्मारकाचा एरिया 20 एकर आहे, उद्यानाचा एरिया 24 एकर आहे. 24 पैकी 18 एकरामध्ये उद्यान आहे आणि 6 एकरामध्ये हाट. हाट म्हणजे बाजार. तुम्ही दिल्ली हाटचं नाव ऐकलं असेल, दिल्ली हाट. नागपूरच्या लोकांना हाट समजत नाही, त्याने हट लिहिलं त्याच्यामध्ये. हट म्हणजे झोपडी, झोपडी नाही हाट. बाजार हाट म्हणतो की नाही आपण, बाजार हाट, तो हाट. दिल्ली हटच्या धर्तीवर अंबाझरीला हाट करणार होते, त्या हाटसाठी 6 एकर जागा आहे. तर ही जी अधिसूचना त्यांनी काढली त्याच्या पूर्वीच, अधिसूचना काढण्याच्या पूर्वीच टेंडर करून एका प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरला पर्यटन विकासासाठी ही जागा दिली. झोन कसा चेंज केला त्यांनी? का नाही केला झोन चेंज? तर झोन चेंज न करताच जर एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला जागा आवंटित करण्यात येत असेल तर ते बेकायदेशीर आहे. ही बेकायदेशीर कृती महाराष्ट्र शासनाकडनं घडलेली आहे. ही बेकायदेशीर कृती महाराष्ट्र शासनाकडनं घडलेली आहे. पर्यटन विभाग त्याला जबाबदार आहे. पर्यटन विभागाचं हे कर्तव्य होतं की टुरिझम झोन ची अधिसूचना काढून जर ते टुरिझम झोन झालं तर मग टेंडर काढायला पाहिजे होतं. आधी टेंडर काढलं, त्याला जागा आवंटित करून टाकली उद्यानाची आणि स्मारकाची जागा आवंटित केल्याबरोबर त्यांनी बुलडोजर लावून ते तोडलं. त्याला काय अधिकार होता तोडण्याचा? समजा एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला जर एखादी जुनी वास्तूच्या आसपास विकास करण्याचं टेंडर भेटलं तर तो काय जुनी वास्तू तोडून टाकेल? कस्तुरचंद पार्कचं काम भेटलं तर छत्री तोडून टाकेल का ती कस्तुरचंद पार्कची? जेलमध्ये जावं लागेल त्याला. तसा हा गरुडाचा मालक जेलमध्ये गेला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होतं, ते तोडण्याचा अधिकार त्याला नाहीच. तोडा म्हणून सांगण्याचा अधिकार पर्यटन विकास महामंडळाला नाहीच. आणि वरचे अधिकारी हात वर करतायत. याला पर्यटन विकास महामंडळ आणि कॉन्ट्रॅक्टर हे दोघेही जबाबदार आहेत. आणि पर्यटन विकास महामंडळाचा वावधने नावाचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ज्याच्या संगनमतामुळे हे सगळं घडलेलं आहे तो आता रिटायर झालेला आहे. त्याला देखील पोलिसांनी अटक करावी अशी मागणी आता मी करणार आहे. आणि या गरुडावाल्याला तर करावी, त्यासाठी तर आम्ही FIR टाकलीच आहे, पण आता त्याला स्टे आहे त्याच्यामुळे थांबलोय आम्ही. हा माझा दुसरा मुद्दा आहे. अधिसूचनानंतर आणि झोन चेंज आधी आणि पर्यटनासाठी जागा दिली. ही उद्यानाची जागा आहे, स्मारकाची जागा, पर्यटनाला देऊ शकत नाही.
आता डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक भवन जे आहे ते पाडल्यानंतर त्याच्या बांधकामाची चर्चा सुरू झाली. तर डॉक्टर आंबेडकरांचा जे स्मारक आहे ते जर पाडलं आणि जर त्या ठिकाणी नवीन स्मारक बांधायचं झालं, त्याला काय करावं लागेल? त्याला अगोदर जागा निश्चित करावी लागेल, स्मारकाची जागा निश्चित करावी लागेल, भोवतालचा परिसर विकासाची जागा निश्चित करावी लागेल, टॉयलेट, किचन, पार्किंग, ग्रीन याची जागा निश्चित करावी लागेल आणि त्याच्यानंतर मग तो प्लॅन महानगरपालिकेकडून मंजूर करावा लागेल. हे सर्व न करता तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो सांगतो मी 10,000 फुटावर बांधून देतो, 15,000 फुटावर बांधून देतो. याच्या मालकीची आहे का ती जागा? खाजगी आहे का ती जागा? एक तर ती सरकारी जागा, खाजगी जागेवर सुद्धा प्लॅन मंजूर करावा लागतो. खाजगी जागेवर सुद्धा घर बांधायचे असेल तर महानगरपालिकेकडून तुमचा जो असतो डेव्हलपमेंट कंट्रोल रेग्युलेशन DCR, त्याच्याप्रमाणे तुम्हाला प्लॅन मंजूर करावा लागतो. प्लॅन मंजूर, झोपडी असली तरी प्लॅन मंजूर केल्यानंतर झोपडी बांधता येते. कुठलाही प्लॅन मंजूर न करता हा म्हणतो आंबेडकरांचं स्मारक बांधून देतो. हा कोण आहे? हा थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्टर कोण आहे म्हणजे समाजावरती एवढे उपकार करतो की आमचं स्मारक बांधून देतो. आणि तो जो व्हिडिओ टाकणारा सोम्या गोम्या आहे, तो व्हिडिओ टाकणारा काय म्हणतो, तुम्हाला जर या कॉन्ट्रॅक्टरनी स्मारक बांधून दिलं तर आता काय पाहिजे तुम्हाला? पहा किती शोकांतिका आहे समाजाची. एवढा मोठा समाज आहे, एवढी मोठी जागा आहे, 20 एकर जागा आज 1000 कोटीची आहे. 1000 कोटीची जागा बळकावण्यासाठी हा कॉन्ट्रॅक्टर स्मारक बांधून देतो म्हणतो आणि आंबेडकरी समाजाचे लोक सांगतात तुम्हाला काय हरकत आहे, तो बांधून देतो ना. हा नालायकपणा, हा मूर्खपणा, हा चावटपणा आम्ही चालू देणार नाही. बिलकुल त्याचा प्रचंड विरोध करू आम्ही. पुढचा मुद्दा आहे की 29 नोव्हेंबर 19च्या एक दस्तावेज आहे. 29 नोव्हेंबर 19च्या दस्तावेजाद्वारे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने जो हे आहे गरुडा अम्युजमेंट पार्क याला सबलीज करून दिली. मी आपल्याला सांगू इच्छितो की ही जागा महाराष्ट्र सरकारची होती, खरं म्हणजे त्याच्याही पूर्वी महानगरपालिकेची होती. महानगरपालिकेने जागा सरेंडर केली महाराष्ट्र सरकारला, महाराष्ट्र सरकारने जागा लीजवर दिली पर्यटन विकास महामंडळाला आणि पर्यटन विकास महामंडळाने सबलीज केली गरुडाला. इथपर्यंत आहे. त्या सबलीज डॉक्युमेंटमध्ये काय म्हटलेलं आहे? त्या सबलीज डॉक्युमेंटमध्ये त्याचा पॅरा क्रमांक 4 किंवा 5 असेल, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ही उद्यानाची आणि डॉक्टर आंबेडकर स्मारकाची जागा, डॉक्टर आंबेडकरांचं नाव तर कुठेच नाही आहे सबलीजमध्ये, नावच नाही आहे, फक्त जागा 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 असं म्हटलेलं आहे, उद्यानाची जागा.
तर ह्या जागेवर ही जागा अनएन्कम्बर्ड आहे. अनएन्कम्बर्ड म्हणजे त्याच्यावर घर नाही, त्याच्यावर इमारत नाही, त्याच्यावर कोणतंही बांधकाम नाही, त्याच्यावर कोणाचा बोजा नाही, त्याच्यावर कोणतंही काम नाही आणि पूर्णतः मोकळी जमीन आहे. एवढा खोटं सबलीज महाराष्ट्र शासन करू शकते का? पण केलंय महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने. अतिशय खोटे मुद्दे टाकून, अतिशय खोट्या गोष्टी टाकून सबलीजचं डॉक्युमेंट तयार केलंय. ते डॉक्युमेंट प्रताप गोस्वामीकडे आहे, माझ्याकडे पण आहे, ते मी तुम्हाला दाखवू शकतो. महाराष्ट्र शासनाने खोट्या नोंदी घेतल्या की this is unencumbered land. Unencumbered म्हणजे काही नाही, त्याच्यावर बोजा नाही, घर नाही, बांधकाम नाही, बिल्डिंग नाही, पत्रे नाही, शेड नाही, त्याला म्हणतात अनएन्कम्बर्ड. आणि एनकम्बर्ड म्हणजे यापैकी काही जरी असेल तरी त्या जागेवर काहीतरी आहे. ते म्हणतात ही जागा मोकळी आहे. खोटं बोलून सबलीज घेतलेली आहे. त्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला 25 जून 2023 रोजी असं म्हटलं होतं की गरुडाचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करणे हे तांत्रिक काम आहे, लिगल काम आहे, कायदेशीर बाजू तपासून पाहावं लागेल, म्हणून महाधिवक्ता यांच्याकडे आम्ही प्रस्ताव पाठवून त्यांची मान्यता घेऊन करू. आता या गोष्टीला झाले एक वर्ष, 1 वर्ष 2 महिने, पण अजूनही त्यांनी महाधिवक्त्याचं ओपिनियन घेतलं नाही. मग तुम्ही म्हणाल की तुम्ही पाठपुरावा केला का? आम्ही आतापर्यंत 25 ते 30 पत्र शासनाला पाठवलेले आहेत. पूर्ण रेकॉर्ड आहे माझ्याकडे. 25 ते 30 पत्र पर्यटन सचिवाला पाठवलं, उपमुख्यमंत्र्यांना पाठवलं, उपमुख्यमंत्र्यांच्या खासगी सचिवाला पाठवलं, पर्यटन मंत्र्यांना पाठवलं आदित्य ठाकरे असताना, त्याच्यानंतर आयुक्तांना पाठवले, कलेक्टरला पाठवले. त्यांना विनंती केली की शासनाला पाठवा, कारण कलेक्टरने आम्हाला पत्र दिलं आहे, त्यामुळे कलेक्टरला सांगितलं की तुम्ही शासनाला पाठवा. कलेक्टरला पत्र दिलं, सोबत जोडून निवेदन दिलं शासनाकडे. 25 ते 30 पत्र त्यांच्या शासन दरबारी आहेत. पण आता मी 3 दिवसापूर्वी मंत्रालयात गेलो होतो आणि मी उपमुख्यमंत्री साहेबांच्या कार्यालयामध्ये त्यांच्या PA ला विचारलं, तर ते म्हणाले की मी म्हटलं त्यांना त्यांचे अलग अलग विभागाचे PA आहेत, कोणी विदर्भाचा आहे, कोणी पश्चिम महाराष्ट्राचा आहे, कोणी मुंबईचा आहे वगैरे वगैरे. मी म्हटलं नागपूरचा PA कोण आहे? म्हणजे हे आहे. मग त्यांच्याशी बोललो, त्यांना म्हटलं साहेब मी इतके निवेदनं पाठवले, तुम्ही आमची मिटिंग का लावत नाही उपमुख्यमंत्री साहेबांच्या सोबत? ते म्हणाले माझ्याकडे एकही आलं नाही निवेदन, एकही आलं नाही. शशांक भांडारकर ना त्यांचं नाव, शशांक त्यांचे PA आहेत ना, शशांक काय आडनाव जे असेल ते शशांक भांडारकर आहेत. डेप्युटी CM साहेब म्हटले यांच्याशी बोला आणि यांच्याशीच बोलत जा तुम्ही, हे मला सगळं ब्रीफ करतील. त्यांच्याशी बोललो, त्यांना त्यांच्याकडे निवेदन दिले, पण त्यांनी देखील मिटिंग लावली नाही. तर अशा प्रकारे नागपूरचा स्टाफ त्यांनाही आणि मंत्रालयातील स्टाफ यांनाही आम्ही आतापर्यंत अनेक वेळा भेटलो.
मी भेटलो म्हणजे समितीच भेटली, माझ्यासोबत 2-3 लोक भेटले म्हणजे समिती भेटली. तर आम्ही त्यांना अनेक वेळा मुंबईला भेटलो की आम्हाला मिटिंग लावा. कशासाठी? की तुम्ही जो कलेक्टरच्या आदेशानं आम्हाला आदेश दिला त्या आदेशामध्ये ज्या गोष्टी तुम्ही नमूद केल्या त्याच्यावर पुढची कारवाई करण्यासाठी आपण चर्चा करू. आमचं म्हणणं आहे की कमिटीची मिटिंग लावा, एक शासनाचा GR काढा, त्याच्यामध्ये ही जमीन आंबेडकर स्मारकासाठी आजपासून सरकार देत आहे आणि मग त्याचं प्लॅनिंग पूर्ण सरकार करेल आणि त्याचं सनियंत्रण आणि त्याच्यावरती देखरेख ठेवण्यासाठी एक कमिटी स्थापन करा. त्या कमिटीमध्ये तुमचेच माणसं घ्या, सरकारचे घ्या, वाटल्यास आमच्यापैकी एखाद्याला घ्या, नाही तर नका घेऊ, पण कमिटी स्थापन करा आणि त्याचा प्रोग्रेस चालू करा ना. तर बाकीच्या ठिकाणचे जेवढे पर्यटन क्षेत्र आहेत किंवा धार्मिक क्षेत्र आहेत त्याच्यावर ताबडतोब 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 निर्णय होतात, कमिटी बसते, काम सुरू होते, पैसा मंजूर होतो, खर्चही होतो. आणि आमचं काम आहे तर 14 महिने अजून मिटिंग लागत नाही. तर हा मुद्दा आमचा आहे, आमची मागणी आहे की ताबडतोब मिटिंग लावा. आणि ते मी असं म्हटलं आहे की तो जो गरुडा आहे तो स्वतः स्मारक बांधून देण्यास तयार आहे. काही लोक म्हणतात की तो तयार आहे तर तुम्ही स्वीकारलं पाहिजे. तो कोण आहे आमचा त्याच्याशी संबंध नाही. तो एक चोर आहे, तो एक कॉन्ट्रॅक्टर आहे, तो एक प्रकारे त्यांनी शासनाची लूट केलेली आहे आणि त्याचे बळी पडले आंबेडकरी समाजाचे लोक. माझं असं म्हणणं आहे की शासनाने त्याच्या या प्रस्तावावरती 1% सुद्धा विश्वास ठेवू नये, अजिबात मान्य करू नये, टोटली अमान्य करा हा प्रस्ताव. कारण सरकारमध्ये धमक आहे बांधून देणे, सरकारने म्हटलेलं आम्ही बांधून देऊ, असं असताना सुद्धा तो पुन्हा पुन्हा सांगतो की मी बांधून देतो आणि ह्या अशा त्या सोम्या गोम्याला पुढे करतात आणि तो येऊन व्हिडिओ टाकतो आणि सांगतो की किशोर गजभिये आणि देवेंद्र फडणवीस यांनी संगनमताने आंदोलन मागे घेतले वगैरे. अशा प्रकारचे खोटे आरोप करून बदनाम करण्याचा प्रकार आपल्याकडचे काही लोक करतात. कशापायी? त्यांना 1000 कोटीची जमीन पाहिजे, पैसे कमवायचे आहेत त्यांना, पैसे कमवण्यासाठी सगळ्या सगळ्या थराला ते जातील. तर ते काम त्यांनी केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये या सगळ्या गोष्टीचा खुलासा मी केलेला आहे. याच्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे की कृती समितीच्या उपरोक्त मागण्याबाबत आंबेडकरी व दलित समाज अतिशय आग्रही असून या मागण्यावर त्वरित मंत्रालयामध्ये सर्व संबंधितांची मिटिंग घेऊन पुढील निर्णय घ्यावा, न झाल्यास हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल याची सूचना नम्रपणे महाराष्ट्र शासनास या पत्रकाच्या माध्यमातून आम्ही देऊ इच्छितो.